हदगाव नगरपरिषद निवडणुकीसाठी अर्ज भरण्याची आज शेवटची तारीख होती. नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांसाठी अर्ज दाखल करण्यासाठी सकाळपासून विविध पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या उत्साहात मोर्चे काढत नगरपरिषद कार्यालयात दाखल झाले. दिवसभर अर्जदारांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. यंदाच्या हदगाव नगरपरिषद निवडणुकीत राजकीय समीकरणांचे रोचक चित्र दिसत आहे. भाजपा आणि शिवसेना शिंदे गटाने युती करत एकत्र मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला आहे, तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट आणि अजित पवार गट यांच्यातही युती झाल्याने स्पर्धा आणखीनच रंगतदार बनली आहे. दरम्यान, शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस पक्षानं स्वतंत्र उमेदवार रिंगणात उतरवण्याचा निर्णय घेतल्यामुळे या निवडणुकीत चौरंगी लढत होणार हे निश्चित झालंय. अर्ज दाखल प्रक्रियेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून नगरपरिषद अध्यक्षपदासाठी सौ सीमा बालाजी घाळप्पा यांचा अर्ज दाखल करण्यात आला, तर नगरसेवक पदांसाठीही संबंधित उमेदवारांचे अर्ज सादर करण्यात आले. अर्ज दाखल करताना अनेक उमेदवारांनी हदगाव शहराच्या विकासाला प्राधान्य देणार असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली. यावेळी खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनीही माध्यमांशी संवाद साधत स्थानिक प्रश्न, विकासाची दिशा आणि आगामी निवडणूक वातावरण यावर आपली ठोस भूमिका मांडली. एकूणच बदलती समीकरणं, मोर्चे बांधणी आणि विविध आघाड्या यामुळे हदगाव नगरपरिषद निवडणूक अधिकच उत्सुकतेची बनली आहे.
केला. निम्मे निम्मे जाग्यावर आम्ही प्रस्ताव दिलेला होता. मी रनिंग खासदार असूनसुद्धा किंवा आमचं तुल्यबळ असूनसुद्धा मी त्यांना प्रस्ताव दिला होता की आपण निम्मे निम्मे जाग्यावर लढलं पाहिजे. चार जिल्हा परिषद त्यांनी लढल्या पाहिजे, चार जिल्हा परिषद शिवसेना उबाठानं लढल्या पाहिजे. एक नगरपंचायत आणि एक नगरपालिका असे दोन निवडणुका होतात. एकीकडे अध्यक्ष त्यांचा असायला पाहिजे, एकीकडे अध्यक्ष आमचा असायला पाहिजे, असा मी प्रस्ताव दिला होता. पण त्यांचा आग्रह होता की दोन्ही अध्यक्ष आम्हालाच द्या, एक जिल्हा परिषद आगावची द्या. तर असं काही होऊ शकत नव्हतं. त्याच्यामुळं आम्ही विभक्त आमची आमची आम्ही आमच्या लढत आहे.
हदगाव शहरातील जनतेच्या पुढं आता आपण कोणते विकासाचे मुद्दे घेऊन जाल?
आपल्याला जर बघितलं असेल तुम्ही तर हे नगरपालिका जरी असली तरी एखाद्या ग्रामपंचायतच्या पलीकडं नाही आहे. कोणत्याही प्रकारचा विकास या हदगावमध्ये, हदगाव नगरपालिकेमध्ये झालेला नाही आहे. आता तसं जर सांगायला बसलं तर खूप वेळ लागेल, तेवढा वेळ तुम्ही पण दाखवू शकणार ना किंवा घेऊ शकणार ना. जर पाहायला गेलं तर विकासाच्या नावाखाली फक्त लूट झालेली आहे, याच्यापेक्षा कुठल्याही प्रकारचा विकास या हदगाव नगरपालिकेमध्ये झालेला नाही आहे.
अध्यक्ष
आपल्यासमोर काय धोरण आहे विकासासाठी, काय?
सगळ्यात महत्त्वाचा इथं विषय असा आहे की इथं हदगाव नगरपालिकेमध्ये जो सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो तो आरोग्याचा विषय असतो. आरोग्यासाठी इथं साफसुथरं नाल्या असल्या पाहिजे, रोड असले पाहिजे, पर्यावरण असलं पाहिजे. हे गोष्टी मूलभूत सुविधाच अजून उपलब्ध नाहीत. अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईन असायला पाहिजे होती, सुसज्ज रोड असायला पाहिजे होते. घनकचरा हा मोठा प्रश्न आहे. घनकचऱ्याला फक्त टेंडर काढून फक्त कसे आपण ते लाटता येतील याच्यापेक्षा दुसरं काहीही काम कधीही नगरपालिकेने केलेलं नाही आहे. आजही सगळ्या सगळ्याच्या सगळ्या गल्लीमध्ये तीच परिस्थिती आहे. एखादा एखादा दोन घंटा गाडी हिंडते, त्याच्यानं काही होत नाही, कधीच ती पूर्ण शहरामध्ये जाऊ शकत नाही दोन गाड्या. आणि मोठा प्रश्न आहे, खूप मोठे मोठे प्रश्न आहेत ते जे मी असं सांग सांगता येतील असे खूप मोठे प्रश्न.
आपल्या पक्षाचे अधिकृत.
अध्यक्षपदासाठी उमेदवार अर्ज भरला. काय विकासाचे मुद्दे घेऊन तुम्ही पुढे जाणार आहात जनतेसमोर?
जे काही कामं राहिलेले आहेत, अर्धवट राहिलेले आहेत, तर ते पूर्ण करू. न नाल्या ते दुरुस्त करून देऊ, रस्ते ते बरोबर नसलेले करू.